ते लोक खालून वर करतात का? खालून खालून.
बापरे, ही असतंय.
थांबा ना, वर बघा ना.
पैसा सत्यानाश नको करू बरं का माझा. <laughs> म्हणजे म्हणजे केस.
चांगलंच करणार आहे मी.
हां ठीक आहे, चल मग.
हा.
सो <clears throat> जसं की तुम्ही बघताय आणि प्रिया पण बोलली की माझी बियर्ड जरा वियर्ड दिसायला लागली आहे. सो त्यामुळे प्रियाने माझ्यासाठी ऑर्डर केले होते अगारोचे Royal 9 in 1 men's grooming kit. कसं आहे, डेली लाईफमध्ये ना आपल्याला प्रत्येक वेळेस सलूनला जाता येत नाही आणि त्यामुळे हे किट खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं आपल्या लाईफमध्ये. आणि माझं जे अगोदरचं ट्रिमर होतं ते ऑलरेडी खराब झालेलं, पण हे यावेळेस नवीन ट्रिमर तिने मागवलं आहे. सो सगळ्यात पहिले आपण बघून घेऊया की अगारोचं हे 9 in 1 men royal grooming kit जे आहे हे वॉटरप्रूफ आहे. IPX7, 2 वर्षाची वॉरंटी येते याला आणि 120 मिनिटाचा युजेस टाइम देतो. या बजेट रेंजमध्ये एकही ट्रिमर मी असं बघितलेलं नाही. माझं जे अगोदरचं ट्रिमर होतं ते सुद्धा फुल चार्ज केल्यानंतर 4 to 5 hours त्याला फुल चार्जला लागायचे, ते हार्डली मला 30 मिनिटं युजेस द्यायचा. हा जो ट्रिमर आहे खूप कमी टायमात चार्ज होतो, फक्त 2 तासात फुल चार्ज होतो आणि 120 मिनिट्सचा युजेस पूर्ण आपल्याला देतो, म्हणजे 2 तासाचा पूर्ण युजेस आपल्याला देतो. हे किट आहे पूर्ण. यामध्ये आपल्याला भेटते एक ट्रिमर, फुल्ली मेटल बॉडी आहे, एकदम लक्झरियस डिझाईन सुद्धा आहे आणि याची बिल्ड क्वालिटी जर तुम्ही मला विचारतील तर एकदम बेस्ट आहे. सो या किट सोबत आपल्याला अटॅचमेंट्स येतात. हे आहे nose and ear trimmer, shaver, हे आहे प्रिसिजन ट्रिमर, त्यानंतर हे आहे ट्रिमर आणि हे आहे बॉडी ट्रिमर. अशा प्रकारच्या अटॅचमेंट्स आपल्याला यासोबत येतात. त्यानंतर आपल्याला भेटतं एक वॉरंटी कार्ड, तर एक how to use card, एक भेटतं मॅन्युअल कार्ड. तसंच त्यासोबत एक मिळतो ब्युटिफुल असा ब्लॅक कलरचा पाऊच. यामध्ये 5 सायझेसचे कॉम्ब अवेलेबल आहे, 0.5 mm, 3 mm, 9 mm, 6 mm आणि 12 mmचा. चार्जिंग केबल, ही अशी C type charging cord आपल्याला मिळते. तसेच एक आपल्याला ऑइल बॉटल पण मिळते आणि एक छोटासा क्लिनिंग ब्रश मिळतो. हा एक असा ब्युटिफुलवाला आपल्याला ट्रे मिळतो ज्याच्यात आपण आपली पूर्ण किटचं प्लेसिंग करू शकतो. पहिले आपण बघूया की हे ऑपरेट कसं होतं. सो हे आहे power button. Power button on केलं की इथे एक मस्त असा डिस्प्ले भेटतो ज्याच्यात आपल्याला कळतं की किती आपली बॅटरी पर्सेंटेज आहे. सुरुवातीला घेतल्यानंतर जर हे कमी असेल तर आपण पहिले फुल चार्ज करून घ्यायचा. चार्जिंग स्लॉट, इथे आपण USB cable use करून चार्जिंग करू शकतो. हे आहे ट्रिमिंग हेड, आपण हे एकदम इझिली चेंज करू शकतो. फक्त इथून आपल्याला हे प्रेस करायचं आणि इझिली आपण हे चेंज करू शकतो. आता जर मला हे हेड ट्रिमर यूज करायचं असेल, फक्त असं व्यवस्थित त्याच्यावरती लावायचं, प्रेस करून द्यायचं आणि सिम्पली आपण पॉवर ऑन करून चालू करू शकतो. हे बघा, हे बॉडी ट्रिमर आहे. आता आपण आहे ना याचा एक टेस्ट घेऊया की कसं काम करतं हे पूर्ण. अटॅचमेंट केली, पॉवर बटन ऑन केलं, हे बघा आता इथे मला हेअर्स येते.
हे बघा, हे आता माझ्या हातावरचे हेअर्स रिमूव्ह झाले. तर मी हेअर रिमूव्ह केले, बट आपल्याला अजून जर प्रॉपर शेव पाहिजे असेल, म्हणजे जर असं आपल्याला हवं असेल तर हे जे ब्लेड आहे हे आपण असं खाली करू शकतो, जेणेकरून हा कॉम्ब अजून ब्लेड आपल्याला जवळ होऊन जाईल आणि त्याच्यानंतर आपले हेअर अजून चांगले रिमूव्ह होतील. हे बघा, आणि जर पूर्णच क्लीन करायचं आहे हा कॉम्ब काढून टाकायचा आणि फक्त आपण ट्रिमर यूज करू शकतो. हे बघा, हे बघा, हे हेअर्स आणि हे माझी हा फोरआर्मचा एरिया पूर्ण मी ट्रिम करून टाकला. किती मस्त आहे ना हे. ॲक्च्युली मला याची सवय नाही आहे, ते जेव्हा मी बॉडी बिल्डिंग खेळायचो ना तेव्हा ते करायचो, आता सवय नाही राहिली त्याची. तर आता प्रिया माझी Beard trim करणार आहे आणि तुम्ही ते नक्की बघा. तिला आहे ना, तिने कोविडमध्ये माझी आहे ना हेअरकट आणि Beard trim केली होती, तेव्हा तिने खूप भारी केली होती. सेकंड टाईम जेव्हा तिने केलं तेव्हा डायरेक्ट मला टक्कल करावं लागलं होतं. आज I hope की फर्स्ट टाईम सारखं तिने करावं. तर चला आता आपण बघू, मी प्रियाला सांगतो. <laughs> बाई सत्यानाश नको करू बरं का माझा. <laughs> म्हणजे केस.
चांगलंच करणार आहे मी.
हां ठीक आहे, चल मग.
हा,
हे बघ, हे व्यवस्थित कट कर बरं का बाई, परत टक्कल देशील पाडून माझं.
इथून चालू.
इकडे कर पहिले, म्हणजे एक ट्रायल. Very good, बस बस बस.
कळतं ना मला.
बापरे, कळतं म्हणजे देशील वरती पट्टा मारून डायरेक्ट.
ते लोक खालून वर करतात का? खालून खालून.
बापरे, ही असतंय.
थांबा ना, वर बघा ना.
<laughs>
नाही, असंच करावं लागेल, असंच करावं लागेल.
व्हेरी गुड.
पण तुम्हाला असं टोचा ना खूप.
नाही टोचत आहे मला, टोचत नाही.
नाही
आणि हा मेन म्हणजे हे टोचत बिलकुल नाही, समजतच नाही आहे की नाही, बिलकुल नाही.
नाही ना, बरं झालं नाही ते कसं ते पहिले मला कसं तुम्हाला ते हे चिमटा बसायचं आठवतं का?
खूप मस्त ब्लेड आहे. हा ते हा माझं जे पहिले ट्रिमर होतं ना ते डायरेक्टली चिमटे बसायचे त्यामध्ये. याच्या हे बघा, माझं एक्सप्रेशन एकदम ओके, म्हणजे जाणीव पण नाही होते की चालू आहे काय.
याच्यात नाही होत. वरती बघा.
बघा, अशी न्हावी बायको आहे का कोणाकडं? <laughs> Very good. हे बघा, आता इथे मला आहे ना जास्त हेअर्स नव्हते, त्याच्यामुळं मी इथे कॉम्ब वापरत नाही आहे. पण जर मला जास्त हेअर्स आहे आणि थोडेसेच कमी करायचे, ज्यांना खूप जास्त भरीव बियर्ड असते, दाढी असते, त्यांच्यासाठी असे कॉम्ब्स पण आहेत, जेणेकरून आपण व्हॅरियस प्रकारच्या स्टाईल्स करू शकतो. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या, इव्हन आपण हेअर कटसाठी सुद्धा हे किट यूज करू शकतो. आणि मी खरं सांगतो, एकदम बेस्ट आत्तापर्यंतचा ट्रिमर आहे माझ्या वापरामधलं तरी.
मी हे बघा, ही अशी आता मी बियर्ड माझी ट्रिम केली. आता हे बघा, नोज आणि इयर ट्रिमर लावलं आहे मी त्याला. आता आपण ते पण यूज करून बघू.
गुदगुदे होत आहेत का? <laughs>
<laughs>
आवाज येतोय कट कट कट. <laughs>
खूप भारी आहे, असं भारी वाटतं ना. ते सलूनमध्ये आहे ना डायरेक्ट कात्री टाकतात मध्ये, त्याच्यामुळे मग मी म्हटलं तसं नाही, हे खूप सेफ आहे.
खरंच सेफ.
याच्याने आपल्याला काही हां हो ना, मागच्या वेळेस मी जसं सलूनमध्ये गेलो होतो ना, त्यांनी कात्री टाकली आणि डायरेक्टली माझ्या ब्लिडिंग चालू झाली होती.
मागच्या वेळेस तुमचं हे केलेलं ना, कट केलेलं नोज मधून.
सो त्यासाठी नोज आणि इयर ट्रिमिंगसाठी बेस्ट आहे. म्हणजे जरी तुम्हाला बियर्ड किंवा हेअरकट नसेल करायचा, बट त्यासाठी ॲटलिस्ट हे तरी खूप मस्त आहे.
प्लेन शेव म्हणजे वस्तारा मारायची गरज नाही ना. हा भारी हो हे. वस्ताराने ब्लेड लागण्याची भीती ना.
आणि हे ना डायरेक्ट म्हणजे समजत सुद्धा नाही आहे, डायरेक्ट क्लीन झालं बघ.
बरोबर. तर प्रीतमला पिंपल आली तिकडे म्हणून थोडस.
हां, जपून करतोय मी.
हा हा.
हे बघ, पूर्ण गेलं. व्यवस्थित कर, नाही तर तुझ्यामुळे मला डायरेक्ट पूर्ण क्लीन शेव करावं लागेल.
कस मी बरोबर करते, चला.
पाय बरं का.
आता हे बारीकवाला घेतलंय कारण की इकडं प्रॉपर शेप दिला पाहिजे. जास्त घेतलं मोठं ब्रॉडवाला तर काय होईल, जास्त दाढी कट होण्याची भीती, त्याच्यामुळे नाही काय होईल.
एक महत्त्वाचं सांगतो, ॲक्च्युली याच्यासाठी तुम्हाला एक अशी न्हावी बायकोच पाहिजे किंवा कोणी असिस्टंटच पाहिजे असं काही नाही आहे.
हे बघा, तुम्ही पण करू शकता, पण मला आवडतं करायला म्हणून.
आपण स्वतःच करू शकतो. हे सेल्फ ट्रिमर आहे, बट हिला आवडतं म्हणून ही आता माझ्यावरती प्रयोग करतीये. परत एकदा मेन्शन करतो, प्रयोग करतीये. जर पुढे काही माझी दाढी वगैरे चुकली तर आणि मी क्लीन शेव केली तर समजून घ्या की याचा परिणाम होता तो.
नाही होऊ देणार मी. चला
बघू ना आता,
असं बा. हा, थांबा थांबा थांबा. एकदम भारी वाटतं बरं का.
मला भीती वाटते.
तुम्हाला टोचतंय का काही?
नाही, भीती वाटते की शेप नको चेंज करायला तू.
मग नाही नाही, एकच लाईन काढली एक्स्ट्रा बस शेप द्यायला, बाकी काय नाही केलं.
वाव, मस्त.
वाव, छान केलं का? हे बघा, पूर्ण पूर्ण लाईनीला शेप दिला हिने, मस्त एकदम.
बरोबर शेप आला ना? <laughs> याच्यामुळे इझी होऊन जात ते करणं हे, कारण की कसं जास्त आपण जास्त केस येत नाही याच्यामध्ये, बरोबर आपल्याला जेवढं म्हणजे शेप द्यायचं तसंच येतं ते प्रॉपर.
हा जो ट्रिमर आहे ना हा. आता इकडचं घाल, मस्त एकदम. मग मिशी कापशील बरं का बाई.
नाही हो,
हे बघा, मस्त याने शेप पण दिला आहे प्रॉपर एकदम. आणि हे बघा, पूर्ण खालून पण एकदम प्रॉपर Shaving झाली आहे.
ॲक्च्युली याला पॅचेस आहेत हा का ते वाले.
हां, मला हे बियर्डचे पॅचेस आहेत.
हा, मग आता ही पिंपल आहे ना, हे पिंपलच्या आजूबाजूच आपण याने काढू शकतो. बघा, पिंपलच्या बाजूचे सगळे काढले केस आणि इकडनं पण पूर्ण शेप.
हे बघा पूर्ण, हे बघा प्रॉपर एकदम प्रॉपर शेपमध्ये दिलं आहे आता. इग्नोर माय पॅचेस.
हा,
हां, तर म्हणजे एकदम बेस्ट.
इथून पण इथून थोडं राहिलं नाही.
हां, एकदम बेस्ट. जाऊ दे ना आता. एकदम बेस्ट ट्रिमर आहे. आता हे क्लीन कसं करायचं हे पण मी तुम्हाला दाखवतो. आणि हे कॉम वापरणं पण एकदम सोपं आहे. जसं आपल्याला साईज पाहिजे त्या हिशोबाने आपण ह्या आपल्या ट्रिमरला हे कॉम असे प्लेस करू शकतो. मग त्यानंतर आपले हेअर किती दाट आहे, किती थिन आहे, त्यानुसार आपण आपल्या ह्या कॉमची सेटिंग करू शकतो. जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला खूप कमी हेअर ट्रिम करायचे आहे, जसं की केसांचं जर म्हणजे हेअर कट जर करायचं असेल तर आपण आपल्याला आपले हेअर्स किती कट करायचे त्या हिशोबाने आपण आपलं ट्रिमिंग सेटिंग करू शकतो. म्हणजे बारीक पाहिजे तर बारीक, जास्त जाड पाहिजे तर जाड. क्लिनिंग करणं पण एकदम सोपं आहे. जेव्हा आपण हे रिमूव्ह करतो ह्या ब्रशने आपण त्यामध्ये अटकलेले हेअर्स आपण काढू शकतो पूर्ण. हे बघा एकदम इझिली. आणि हे ना, आणि हे ब्लेड स्वतःला सेल्फ श्रेडिंग पण करतात, म्हणजे स्वतः स्वतःला धार पण लावायचं काम करतात. हे तर काय आपल्या झटकल्याने जाणार नाही, त्यामुळे मग आपण हे ब्रशने असे रिमूव्ह करू शकतो. आणि त्यानंतर हे पाण्याखाली वॉश करून घ्यायचं, असे रिमूव्ह करू शकतो हेअर्स इथून. त्यानंतर या मोटरजवळ जर हेअर स्टक झाले असतील तर ते सुद्धा आपण ब्रशने एकदम इझिली काढू शकतो. आता आपण ब्रशने तर हे क्लीन करून घेतलं, बट आता जर त्यामध्ये अजून काही हेअर्स असतील तर आपण त्याला डायरेक्टली वॉश करू शकतो. हे बघा, आता पूर्णपणे यातून हेअर रिमूव्ह झालेले आहे. आणि हे पूर्ण ड्राय होऊनच आपण मशीनला लावायचं, ड्राय होऊ द्यायचं पूर्ण कम्प्लिटली, त्यानंतर परत आपण मशीनला अटॅच करू शकतो. आता हे कम्प्लिटली ड्राय झालं आहे, आपण त्याला अटॅच करून घेऊया. आणि त्यानंतर चार्जिंग करणं पण एकदम इझी आहे. चार्जर मी प्लग केलं आणि हे बघा, ही सी टाईप इथे फक्त अटॅच करून द्यायची येस, आपला चार्जिंग इंडिकेटर ऑन. 2 तास लागतात फुल चार्जिंग व्हायला आणि 2 तास पूर्ण 120 मिनटं पूर्ण याचा बॅकअप आहे. म्हणजे पूर्ण युजेस टाईम आहे 2 तास. आणि खरं सांगतो, या सेगमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट युजेस टाईम अगारोचं हे ट्रिमर आपल्याला प्रोव्हाइड करतं. सो जर तुम्हाला हे ट्रिमर आवडलं असेल तर नक्की लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही पण बाय करू शकतात. तुमच्या हस्बंडला तुम्ही गिफ्ट देऊ शकतात, तर जसं प्रियाने मला गिफ्ट दिलं.
मला पूर्ण तुमची हेअर कट करायची, तुम्ही का नाही करू देते मला पण?
तू मागच्या वेळेस सारखं म्हणजे मला टक्कल करून टाकशील परत.
गरजच आहे का टक्कल करणं? एकदा चुकून झालेलं ते झिरो ब्लेड वापरलं होतं म्हणून.
चुकूनच परत होऊ शकतं. हो ना, मग आता काय अगं तेवढं तर सगळ्यांना माहिती पाहिजे ना, कोणतं ब्लेड वापरलं पाहिजे कोणतं नाही.
तुम्ही पण बघितलं नव्हतं तेव्हा.
आता मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, म्हटलं पहिल्यांदा भारी केली आहे, दुसऱ्यांदा तशीच करशील, पण काय जाऊ दे आता काय बाई.
झिरो ब्लेड होतं म्हणून कळलं नव्हतं, पण आता ते व्यवस्थित आहे सगळं काही.
बाकी तू ओके का एकदम? मग बड्डेची काय तयारी?
नाही, आता बड्डेला तुम्ही जातायत ना,
मग आता मग तू पण चल परत. किती बोर झालेलं ना, पण खरं सांग गाडीने किती कंटाळा आलेला.
मी येते खरंच. चला मी येते. नाही आता बोट नाही चालू, चला.
बोटने जायला आहे ना त्याच्याहून जास्ती त्रास होतो, मी खरं सांगतोय तुला. तू आहे ना गाडीत रिलॅक्समध्ये बसून होती, तिकडे आहे ना तुला 10 वेळा ट्रेन बदलावं लागेल, 10 वेळा ते बोटीतून उतरा, इकडं जा, त्या बसमधून जा.
मग ऐका, इथून डायरेक्ट पनवेल ट्रेन पकडून जा.
आणि पनवेलनी
पनवेलने मग डायरेक्ट अलिबाग.
अलिबागचं ते 20 किलोमीटर लांब स्टेशन आहे,
कोणतं?
पेन स्टेशन आहे, पेन मे बी. मग
ट्रेनने नाही बोलते, अलिबागवरून पनवेलवरून टॅक्सीने वगैरे असं, किंवा ओला किती घेते बघा,
पनवेलवरून 1.5 तासाची टॅक्सी, ते 1500-2000 गेल.
बघा ना तुम्ही.
बघतो मी लगेच. चला, सो चला आता आपण इथे आपला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Bye bye.